नमस्कार. 10वीची इंग्रजी परीक्षा जवळ आलीय आणि मनात थोडी धाकधूक आहे का? काळजी करू नका. आज आपण ही संपूर्ण इंग्रजी प्रश्नपत्रिका इतक्या सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत की परीक्षेची भीतीच निघून जाईल.
तर सगळ्यात आधी हे 80 गुण, ही आहे आपली मंजिल आणि प्रत्येक गुण महत्वाचा आहे. आपण बघूया की हे गुण विभागानुसार कसे मिळवायचे.
आणि हे 80 गुण मिळवण्यासाठी आपल्याकडे आहेत पूर्ण 180 मिनिटं, म्हणजे 3 तास. आता या वेळेचं सोनं कसं करायचं हेच तर खरं कौशल्य आहे.
तर मुद्दा हा आहे की परीक्षेचा आराखडा म्हणजे ब्लूप्रिंट तर स्पष्ट आहे, पण आपली स्ट्रॅटेजी तयार आहे का? चला तर मग याच स्ट्रॅटेजीवर काम करूया. एक एक करून प्रत्येक विभाग पाहूया.
हा आहे आपला आजचा रोडमॅप. आपण बरोबर कृतीपत्रिकेच्या रचनेनुसार या सहा विभागांमधून जाणार आहोत. प्रत्येक टप्प्यावर काय करायचंय हे एकदम क्लिअर होऊन जाईल. चला सुरुवात करूया सेक्शन 1, लँग्वेज स्टडीने. हा खरं तर आपल्या गुणांचा पाया आहे. इथे जर चांगली तयारी केली ना, तर कमी वेळेत जास्त गुण मिळतात आणि एक मस्त कॉन्फिडन्सही येतो. प्रश्न पहिला अ बघा. इथे सहा सोप्या ॲक्टिव्हिटीज आहेत, आपल्याला सोडवायच्या आहेत फक्त चार आणि गुण आहेत तब्बल 8. त्यामुळे ज्या चार ॲक्टिव्हिटीजची पक्की खात्री आहे त्याच निवडा. हक्काचे मार्क आहेत हे.
आता प्रश्न पहिला ब. इथे निवड करायची आहे, म्हणजे पहिल्या जोडीतून एक आणि दुसऱ्या जोडीतून एक. एकूण दोन प्रश्न सोडवून दोन गुण मिळवायचे आहेत. जे सोपं वाटतंय तेच निवडा.
ओके, चला आता वळूया सेक्शन 2कडे, टेक्स्च्युअल पॅसेजेस. इथे आपल्या पाठ्यपुस्तकातले उतारे किती समजलेत याची खरी परीक्षा होते. आणि गंमत म्हणजे प्रश्न 2 अ आणि ब ह्या दोन्हींचा पॅटर्न अगदी सेम टू सेम असतो. म्हणजे तोच पाच ॲक्टिव्हिटीजचा पॅटर्न. पहिलं अगदी सोपे फॅक्च्युअल प्रश्न, मग थोडं विचार करून लिहायचे कॉम्प्लेक्स प्रश्न, त्यानंतर वोकॅब्युलरी, मग ग्रॅमर आणि शेवटी सगळ्यात इंटरेस्टिंग पर्सनल रिस्पॉन्स, म्हणजे आपलं मत मांडायचं. हा पॅटर्न एकदा डोक्यात बसला ना की उत्तरं लिहिणं एकदम सोपं होऊन जातं.
बरं, गद्य भागातून आता आपण कवितेच्या जगात जाऊया. सेक्शन 3मध्ये या विभागाचे दोन स्पष्ट भाग आहेत. एक आहे आकलन आणि दुसरा आहे रसग्रहण.
बघा, मार्कांची विभागणी अगदी समान आहे. दिलेल्या कवितेवरच्या आकलनासाठी 5 गुण आणि दुसऱ्या कवितेच्या रसग्रहणासाठी 5 गुण. दोन्हींसाठी साधारणपणे 10-10 मिनिटं देणं योग्य ठरेल. रसग्रहणामध्ये पूर्ण 5 पैकी 5 गुण मिळवण्यासाठी हे पाच मुद्दे लक्षात ठेवायचे. कवितेचं शीर्षक, कवीचं नाव, यमक योजना म्हणजे राईम स्कीम, एक फिगर ऑफ स्पीच आणि कवितेची मध्यवर्ती कल्पना. हे पाच मुद्दे व्यवस्थित मांडले की मार्क पक्के.
चला, आता पुढे जाऊया आणि बघूया की सेक्शन 2मध्ये जी कौशल्य वापरली ती आता एका न पाहिलेल्या उतार्यावर म्हणजे Unseen Passageवर कशी वापरायची. इथेच तर खरी आकलन क्षमता तपासली जाते. प्रश्न 4 ब मध्ये म्हणजे सारांश लेखनामध्ये चांगले गुण मिळवण्यासाठी ह्या पायऱ्या फॉलो करा. उतारा नीट वाचा, फक्त महत्वाचे मुद्दे ओळखा आणि मग स्वतःच्या शब्दात लिहा. आणि हो, एक छानसं शीर्षक द्यायला विसरू नका. सारांश मूळ उतार्याच्या साधारण एक तृतीयांश असावा, हे लक्षात ठेवा. आणि आता येतोय सगळ्यात महत्वाचा विभाग 5, रायटिंग स्किल्स. हा एक असा कॅनव्हास आहे जिथे आपली क्रिएटिव्हिटी आणि लिखाणाचं कौशल्य दाखवता येतं. या विभागात चांगले गुण मिळवणं खूप गरजेचं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, हा संपूर्ण विभाग म्हणजे निवडीचा खेळ आहे. प्रत्येक प्रश्नाला एक ऑर म्हणजे पर्याय आहे. त्यामुळे ज्या लेखन प्रकारात आपण जास्त कम्फर्टेबल आहोत तोच निवडा. आणि वेळेचं नियोजन, ते तर खूपच महत्वाचं आहे इथे. पत्रलेखनात औपचारिक की अनौपचारिक हे निवडायचं आहे. आपली निवड भाषेच्या टोन आणि फॉर्मॅटवर अवलंबून असली पाहिजे. फॉर्मल पत्रांमध्ये नियम जास्त असतात, तर इन्फॉर्मल पत्र अधिक वैयक्तिक आणि सोपी वाटू शकतात. Information Transferमध्ये माहितीचं स्वरूप बदलायचं आहे. म्हणजे दिलेल्या पॅरेग्राफवरून एखादा तक्ता किंवा वेब डायग्रॅम बनवायचा किंवा मग दिलेल्या डायग्रॅमचं वर्णन एका पॅरेग्राफमध्ये करायचं. दोन्हीपैकी एक निवडायचं आहे. उदाहरणार्थ, समजा असा एक पायचार्ट दिला आहे, तर आपलं काम असेल या चार्टमधली सगळी माहिती वापरून एक व्यवस्थित परिच्छेद लिहिणं. प्रत्येक टक्केवारीचा उल्लेख आलाच पाहिजे. इथे निवड आहे बातमी लिहिण्यामध्ये आणि कथा लिहिण्यामध्ये. बातमीसाठी वस्तुनिष्ठता आणि अचूकता लागते, तर कथेसाठी लागते कल्पनाशक्ती. ज्यामध्ये जास्त आत्मविश्वास आहे तो प्रकार निवडा. आणि अखेरच आपण पोहोचलो आहोत शेवटच्या पण तितक्याच महत्वाच्या विभागात, सेक्शन 6, स्किल डेव्हलपमेंट. इथे आपलं भाषांतर कौशल्य तपासलं जातं. हा प्रश्न तीन भागांमध्ये आहे. यात इंग्रजी शब्द, वाक्य आणि म्हणींचं आपल्या माध्यमाच्या भाषेत भाषांतर करायचं आहे. हा विभाग खरं तर आपल्या दोन्ही भाषांवरच्या पकडीची परीक्षा घेतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ही परीक्षा फक्त ज्ञानाची नाहीये, तर ती आपल्या स्ट्रॅटजीची, टाइम मॅनेजमेंटची आणि प्रश्नपत्रिकेचा आराखडा समजून घेण्याची परीक्षा आहे. तर बघा, या सगळ्या माहितीमुळे 80 मार्कांपर्यंत पोचण्याचा रस्ता आता अगदी स्पष्ट दिसतोय, नाही का? आराखडा तर आता आपल्या समोर आहे. आता त्यावर यशाची इमारत कशी बांधायची हे ठरवायचंय. आणि त्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सराव. हो, भरपूर प्रॅक्टिस करा आणि परीक्षेसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.